आकडा असेल एवढं मी सांगतो. जे कोणी म्हणतायत की या ठिकाणी घराणेशाही, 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 कसली घराणेशाही, कोणाची घराणेशाही? अरे ज्याला स्वतःच्या बापाच्या नावाचा इतिहास सांगण्याची हिंमत नाही, ज्याच्या बापाचंच कर्तृत्व नाही, इकडे प्रबोधनकार ठाकरेपासून, पुरोगामी मारापासून, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंपासून जगाने ज्या नेतृत्वाला मान्यता दिली त्या उद्धवसाहेब ठाकरेपर्यंत परंपरा, आशीर्वाद, नेतृत्व आणि घराणेशाही जी महाराष्ट्राला पुढे नेणारी घराणेशाही आहे. हो, आम्हाला त्या घराणेशाहीचा माज नाही, मान पण आहे. परंतु एका एका पिढीने महाराष्ट्रातल्या समाजासाठी स्वतःला गाडून घेतलंय, म्हणून या घराणेशाहीचा आम्हाला अभिमान आहे असं आम्ही जाहीरपणे सांगितलं पाहिजे. तुमच्याकडे ना बापाचा इतिहास सांगण्याची हे आहे, ना तुमच्या घरातल्या कोणाचा इतिहास तुम्ही सांगू शकता, ना तुम्हाला घराण्याचा इतिहास आहे. तुम्हाला इतिहास जर असेल तर सर्व मित्र पक्षांना कसा दगा द्यायचा याच्याशिवाय तुमच्याकडे काही इतिहास नाही. आणि भ्रष्ट लोकांना आपल्या मशीनमध्ये टाकून कसं पवित्र करायचं याच्यासारखा दुसरा इतिहास नाही. त्यामुळे आपण हा इतिहास सांगण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत. त्यामुळे मित्रांनो, आपण पक्षासाठी, संघटनेसाठी एकच लक्षात ठेवा, येणारी विधानसभा, येणारी लोकसभा, या ठिकाणी लोकसभा आता कदाचित नवीन गणितामध्ये काय होईल, परंतु इकडे सुद्धा दरबारी राजकारण होतं. एक दादा बाजूला, एका बाजूला साहेब, त्याच्या तुमच्यामध्ये तुमचा सँडविच. दादा कुठे गेला तुम्हाला माहीत, साहेब कुठे गेला तुम्हाला माहीत. ना साहेब तुमचा राहिला ना दादा तुमचा राहिला. आणि दादा कधीच तुमचा नव्हता आणि दादा कधीच पक्षाचा नव्हता. मी जाता जाता एक उदाहरण सांगतो. मागच्या निवडणुकीमध्ये दादाचा पराभव शिवसैनिकांनी नाही केला, त्याचा पराभव त्यांनी स्वतः करून घेतला. पहिल्याच दिवशी पोस्टरवरती गाडी आणि गाडीवर दिवा, निवडणुकीच्या अगोदरच. मी तुम्हाला आज अतिशय कॉन्फिडेन्शियल, मिर्लेकर साहेब, मतदान झाल्यानंतर मला राऊत साहेबांनी एक प्रश्न विचारला, कुचिकजी तुम्ही त्या तालुक्यातून येता, काय परिस्थिती आहे? मी म्हटलं साहेब ही सीट येणार नाही. ते म्हटले का मग तुझा काय अनुभव आहे? म्हटलं माझा अनुभव असा आहे की ज्याने निवडणुकीच्या अगोदर जुन्नर आंबेगाव खेडमध्ये आपल्या जाहिरावरती दिवा लावला की त्याचा लोकांनी दिवा काढला म्हणून समजा. इथली जनता खूप हुशार आहे, लोकांना वाटत नाही पण अतिशय हुशार आहे. तसं त्यांचा दिवा गेला. त्यांनी सांगितलं तू म्हणतोयस ते बरोबर आहे, जो माणूस पक्षात असताना, निवडणूक निवडून न आलेला असताना, खासदार होण्याच्या अगोदर दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर लॉबिंग करत होता, हे माझ्या नेत्यांनी त्या दिवशी मला सांगितलं आणि नियतीने त्याचा पराभव केला, शिवसैनिकांनी पराभव नाही केला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की त्यांनी आता कुठेही जाऊ दे, जगजेत्या पक्षाकडे जरी गेले तरी ते पुन्हा ह्या मतदारसंघाचं नेतृत्व करू शकणार नाही, कारण हे सामान्य जनतेने ठरवलंय, आम्ही व्यासपीठावरच्या लोकांनी ठरवलेलं नाही. कारण मला त्यांनी सांगावं, 3 वेळा खासदार झाले, 100 मुलांची यादी जुन्नर आंबेगाव खेडमधल्या चाकण MIDC मध्ये कंपनीमध्ये कामाला लावलेल्या मुलांची जाहिरात या ठिकाणी त्यांनी यादी जाहीर करावी की जे तुमच्या सामान्य कुटुंबातली मुलं होती त्यांना हा खासदार रोजगार देऊ शकला नाही तर भारतीय कामगार सेनेचा सरचिटणीस म्हणून रघुनाथ कुचिक शिवसैनिक, शिवसेनेचा नेता म्हणून या ठिकाणी 100 लोकांची नाही तर 500 लोकांची जाहिरात दाखवू शकतो की कंत्राटी कामगारांना तिन्ही चारी जिल्ह्यामधल्या कायम रोजगार दिला होता. कारण ही आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवण दिली, माणसाच्या हाताला आणि रोजगार आणि त्याची चूल पेटेल हे पाहण्याचं काम तुम्हाला करायचं आहे आणि ते काम आम्ही करतोय. परिस्थिती गंभीर आहे, तरी देखील मित्रांनो आपल्याला हात जोडून विनंती आहे, ही लढाई शिवसेनेची नाही, ही लढाई मराठी माणसाची, शेतकऱ्याची आणि कामगाराची आणि आपल्या सर्वांची आहे. कारण महाराष्ट्राला आज रोजी ज्या नजरेने पाहिलं जातंय ती नजर इकडे पाहण्याची कुणी निर्माण केली तर ह्या नासलेल्या लोकांमुळे आज आपल्याकडे वेगळ्या नजरेने बघायला लागलंय अख्खा भारत. त्यामुळे तुम्हाला मला ही जबाबदारी आहे की सह्याद्री ही शिवभूमी, ही हर हर महादेव भीमाशंकराची भूमी आहे. आपण त्यांना दाखवून दिलं पाहिजे की होय, या ठिकाणी भगव्याचाच माणूस, भगव्याचाच शिपाई पुढे जाईल. मग ती महानगरपालिका असो, ती पंचायत समिती असो, ती जिल्हा परिषद असो, ती विधानसभा असो, नाही तर लोकसभा असो, जाणारा माणूस खांद्यावर भगव्या निशानच घेऊन जाईल. एवढ्यासाठी आपण वचनबद्ध व्हा. आपण मला वेळ दिली, मला ऐकून घेतलं. जय हिंद.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.